Audio Jungle.
दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात, हळदी ऊन पडतं, हळदी ऊन पडतं, पिवळ्या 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 पानात. दूरच्या रानात केळीच्या बनात,
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात, हळदी ऊन पडतं, हळदी ऊन पडतं, पिवळ्या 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 पानात. दूरच्या रानात केळीच्या बनात.
खत्म, bye bye, tata, good bye, गया।
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे एस बी स्टेटस एडिटरमध्ये. तर भावांनो, जर आता तुम्हाला आपला स्टार्टिंगचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पण अशा पद्धतीचा व्हिडिओ आता बनवायचा असेल, खूप सोपा असणारा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तुम्हाला. आणि भावांनो, तुम्ही अजून या व्हिडिओला लाईक केला नसेल, एक लाईक करून घ्या. चॅनलवर तुम्ही जर का नवीन आला असेल, चॅनलला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायचं, कारण की तुम्हाला माहिती असते इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन खतरनाक व्हिडिओ एडिटिंग करतच असतो. त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि भावांनो, अशा पद्धतीचा आता व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये लागणारे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. आणि जर का भावांनो तुम्ही अजून टेलिग्राम जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या, कारण की व्हिडिओमध्ये लागणारे मटेरियल आपण तिथं पण अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम तुम्हाला जॉईन करायची आहे. सर्वांची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटूनच जाईल. आणि भावांनो, तुम्हाला जर का एडिटिंगच्या रिलेटेड काही जरी प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता, तिथं आपण रिप्लाय देतच असतो. ओके, तर आता बघा, व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ओके, तर आता बघा, व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला बीटमार्कला ओपन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही बीटमार्कला ओपन कराल त्यावेळेस या ठिकाणी मी तुम्हाला काही रेक्टँगल आणि काही इमेजेस वगैरे ॲड करून दिलेले असेल ऑलरेडी, तर तुम्हाला जास्त या ठिकाणी काही चेंजेस वगैरे करायचं नाही. जस्ट हवा असेल तर सुरुवातीचे इमेजेस तुम्हाला चेंज करून घ्यायचे. कशा पद्धतीने करू शकता, सोपा असणारा जस्ट इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर आणि फिल्ममध्ये जायचं आहे, नंतर या स्टारवर क्लिक करायचं आहे. नंतर भावांनो तुम्हाला जे इमेजेस हवा आहे तो इमेजेस सिलेक्ट करायचा आहे, वरती प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करायचं आहे, इमेज तुमचा चेंज होऊन जाईल. ओके, अशा पद्धतीने तुम्ही इथल्या इमेजेस वगैरे चेंज करू शकता, सोपा असणारा काही विषय नाही. ओके, त्यानंतर भावना आपल्याला पुढच्या बीटवर यायचं आहे, खाली प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे, इमेजला ॲड करायचं आहे, बाणवर क्लिक करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचं आहे. ओके, तर आता अशा पद्धतीने या ठिकाणी जितके काही आपल्याला बीट मी ॲड करून दिलेले असणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला असे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे भावनो, ठीक आहे. तर चला आता आपण काही इथे इमेजेस ॲड करून घेऊया, नंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. ओके ओके तर बघा भावनो तुम्हाला वीस सेकंदापर्यंत सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. ओके, आता इ वीस सेकंदापर्यंत तुम्ही इमेजेस ॲड करून घ्या झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढे यायचं आहे भावनो, ठीक आहे. जे जिथपर्यंत आपले लहान बीट आहे तिथपर्यंत यायचं आहे आणि हे जे वर तुम्ही जे इमेज ॲड केलं असेल ते इमेजची साईज अशा पद्धतीने तुम्हाला वाढून घ्यायची आहे भावनो, ठीक आहे. आता इमेजची साईज अशा पद्धतीने वाढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या बीटवर यायचं आहे, इमेजमध्ये क्लिक करून त्याला अशा पद्धतीने दोन भागामध्ये कट करून टाकायचं आहे भावनो. ओके, आता इतकं कट केल्याच्या नंतर या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. या ठिकाणी ब्लरचा ऑप्शन भेटेल, ब्लरमध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला ग्रॅज्युएशन ब्लरचा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि तिथून स्टँडिंग सेटिंग सिलेक्ट करून टाकायची आहे भावनो, ठीक आहे. बस इतकंच करायचं आहे, बाकी यामध्ये आता तुम्ही काय करू नका. बरोबर वीस सेकंदापाशी यायचं आहे, प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जायचं आहे, जे इमेजेस तुम्ही वापरणार आहात तो इमेज ॲड करायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर भावनो हे जे इमेज असणार आहे या इमेजेसला तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं अशा पद्धतीने लहान करून घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. बघू शकता असं इतकं लहान करून घ्यायचं आहे. बॅक येऊन बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे, स्टॉक अनेबल करायचा आहे, स्टॉकचा कलर तुम्हाला व्हाईट ठेवायचा आहे आणि इथून तुम्हाला थोडंसं वाढून घ्यायचं आहे सातपर्यंत. ओके, त्यानंतर बॅक येऊन जायचं आहे आणि हे जे इमेज असणार आहे आता हे इमेजेसला तुम्हाला चोवीस एकवीस सेकंदापर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ओके, आता वाढून झाल्याच्या नंतर म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बघू शकता इथे आल्याच्या नंतर आपल्याला या बीटवर यायचं आहे, इमेजला अशा पद्धतीने दोन भागामध्ये कट करत जायचं आहे बीटनुसार भावनो, ठीक आहे. अशा पद्धतीने आता तुम्ही कट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे इमेजेस आहे आता ते चेंज करून घ्यायचे आहे. कलर आणि फिल्ममध्ये जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे आणि आता इथून तुम्हाला जे इमेजेस हवा आहे तो इमेजेस ॲड करून प्लसमध्ये क्लिक करून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने आता हे जे काय आपण इमेजेस कट केले असणार आहे ते सर्व तुम्हाला अशा पद्धतीने चेंज करून घ्यायचे आहे. ओके भावनो, तर अशा पद्धतीने आपण काय इमेजेस या ठिकाणी चेंज करून घेऊया. ओके, तर या ठिकाणचा एक इमेजेस आपल्याला म्हणजे चारही पण इमेजेस आपल्याला वेगवेगळे या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहे भावनो, सांगायचं इतकंच, बाकी विषय काही नाही. ओके, तर अशा पद्धतीने आता आपण इमेजेस वगैरे चेंज करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने तुम्हाला इमेजेस वगैरे चेंज करून झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस जी असणार आहे ते लहान बीट आहेत भावनो या ठिकाणी, तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे, या ठिकाणी इमेजेस ॲड करायचं आहे आणि हे जे इमेज असणार आहे त्या इमेजेसला आपल्याला सर्वात पंचवीस पंचवीसपर्यंत येऊन कट करून टाकायचं आहे. पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने एक बीट सोडून इथे यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी इमेजेस ॲड करायचं आहे आणि त्या आपण इमेजेसला इथपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला वाढून कट करून घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. तर आता इथं अशा पद्धतीने सर्व इमेजेस या लहान बीटवर तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे आणि इमेजेस ॲड केल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणचा इमेज ॲड केल्याच्या नंतर या ठिकाणचा थोडासा इमेज आपल्याला अशा पद्धतीने लहान करून घ्यायचा आहे, बॅक यायचं आहे, या आपण ठिकाणचा थोडासा इमेज आपल्याला काय करायचा अशा पद्धतीने मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन त्या इमेजेसपेक्षा थोडासा अशा पद्धतीने लहान करून घ्यायचा आहे. त्यानंतर इमेजमध्ये क्लिक करून बॉर्डरमध्ये जाऊन आपल्याला स्टॉक अनेबल करून टाकायचा आहे आणि स्टॉकचा कलर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे ठेवायचे आहे. जसं की आपण याचा व्हाईट ठेवला, वरचाचा कलर आपण काहीतरी वेगळा ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने भावनो तुम्हाला काय करायचं आहे, हे जे कलर वगैरे आहे अशा पद्धतीने तुम्हाला बीटनुसार इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे, बॉर्डरचा कलर वेगळा ठेवून. ठीक आहे, तर चला आता आपण या ठिकाणी सर्व इमेजेस ॲड करून घेऊया, नंतर मी तुम्हाला सांगतो पुढे. ओके ओके तर बघू शकता भावनो या ठिकाणी आपण सर्व इमेजेस अशा पद्धतीने ॲड करून घेतले आहे. ओके, आता इतकं ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला पुढे प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जायचं आहे आणि आता जे इमेजेस हवे आहेत तो तुम्हाला जस्ट अशा पद्धतीने बीटनुसार सर्व लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहे भावनो. ठीक आहे, तर चला आता आपण इथं पण सर्व इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला पुढे सांगतो कशा पद्धतीने आपल्याला एडिटिंग करायची आहे भावनो. ठीक आहे, तर या ठिकाणी सुरुवातीला तर सर्व इमेजेस मी ॲड करून घेतो. ओके ओके तर बघू शकता भावनो या ठिकाणी आपण सर्व इमेजेस वगैरे व्यवस्थित ॲड केलेले आहेत. ठीक आहे, तर आता व्यवस्थित इमेजेस वगैरे ॲड केल्याच्या नंतर या इमेजमध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचे आहेत. तर आता इफेक्ट टाकण्यासाठी इथून आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर मी तुम्हाला सेक इफेक्ट दिला असणार आहे. सेक इफेक्टला जस्ट ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता भावनो या ठिकाणी काय अशा पद्धतीचा असणार आहे. तर आता सुरुवातीला काय करायचं आपल्याला, या ठिकाणी बघू शकता जे लास्टवाला इमेज आहे त्या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे आणि आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर भावनो आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सुरुवातीला काय इमेजेस वगैरे ॲड करून असणार आहे त्यामध्ये तर तुम्हाला काय पण चेंजेस वगैरे करायचे नाही आहे भावनो. ठीक आहे, तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला एक दोन डबल बीट ॲड करून दिलेले असणार आहे भावनो. ठीक आहे, या ठिकाणी अशा पद्धतीने डबल बीट ॲड करून असणार आहे. तर त्यासमोरील इमेजेसला आपल्याला काय करायचं आहे, हा जे इफेक्ट असणार आहे ते पेस्ट करायचा आहे. ओके, तर बघू शकता या ठिकाणी एक आहे आणि पुढे थोडंसं आल्याच्या नंतर या ठिकाणी पण डबल बीट असणार आहे. तर इथं आपला वेगळा म्हणजे बीट असणार आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी वेगळा इफेक्ट ॲड करणार आहोत. ओके, तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी तुम्हाला डबल बीट दिसत आहे त्या ठिकाणी त्या इमेजेसला तुम्हाला काय करायचं, हा जे इफेक्ट आहे ते पेस्ट करायचा आहे. या ठिकाणी चुकून आपण एकच इमेज ॲड केला होता भावनो. ठीक आहे, तर काही विषय नाही, आपण चेंज करून घेऊया. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने या आपण इमेजेसला तुम इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करायचा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपले डबल बीट असणार आहे त्या सर्व इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून टाकायचं आहे भावनो. ठीक आहे, इतकं सांगायचं आहे. तर आता तुम्ही इथं तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी तुम्हाला डबल बीट दिसत असेल त्या सर्व इमेजेसला तुम्हाला हा वाला इफेक्ट तुम्ही पेस्ट करून टाका भावनो. ओके, तर चला आता आपण सर्व इमेजेसला पेस्ट करून टाकल्याच्या नंतर पुढे दाखवूया. ओके ओके तर भावनो या ठिकाणी पूर्ण डबल बीट ज्या ठिकाणी होत्या त्या त्या ठिकाणच्या सर्व इमेजेसला आपण पेस्ट केलेला आहे. त्यानंतर भावनो पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर सेक इफेक्टला ओपन करायचा आहे. ठीक आहे, आता सेक इफेक्टला ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी बघू शकता जे का दोन नंबरचा इमेज असणार आहे त्याचा पण इफेक्ट सेम प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे आणि कॉपी केल्याच्या नंतर या इफेक्टमध्ये थोडेसे तुम्हाला चेंजेस पण करावे लागेल भावनो. ठीक आहे, तर यार बघा आता आपल्याला कशा पद्धतीने चेंजेस वगैरे करायचे आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, या इमेजेसला आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी बघू शकता पुढे यायचं आहे. वीस सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर या ठिकाणी आपण काही अशा पद्धतीने इमेजेस ॲड केलेले आहेत भावनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी आपण इमेजेस ॲड केले त्यावरील इमेजेसला अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हा जे इफेक्ट आहे तो पेस्ट करायचा आहे भावनो. ठीक आहे, तर या चारही पण इमेजेसला तुम्हाला सेम प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पेस्ट केलेला आहे. ओके, तर आता पेस्ट केल्याच्या नंतर बघू शकता आपले या ठिकाणी काही लहान बीट आपण पुढे ॲड केले आहे भावनो. ठीक आहे, तर या इमेजेसला कशा पद्धतीने तुम्ही पेस्ट करू शकता, तर जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा जे इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि नंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, हे फ्लिप लेअरचा सर्वात वरचा इफेक्ट असणार आहे तो डिलीट करायचा आहे आणि सर्वात खाली असणार आहे तो एक डिलीट करून टाकायचा आहे. ओके, तर बघू शकता आपला आता इफेक्ट खूप भारी पद्धतीने असा आपला होऊन जाईल. ओके, त्यानंतर हे जे इफेक्ट आहे कॉपी करून घ्यायचा आहे. आता कॉपी केल्याच्या नंतर बाकी जे काही इमेजेस असणार आहे त्या सर्व इमेजेसला तुम्हाला काय करायचं आहे, वरच्या हे आठ इमेज असणार आहे त्या आठ इमेजेसला तुम्हाला हे जे इफेक्ट आहे ते पेस्ट करून घ्यायचं आहे भावनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता या ठिकाणच्या आठ इमेजेसला आपण पेस्ट करून घेऊया. नंतर मी तुम्हाला पुढे दाखवतो काय करायचं आहे. ओके ओके तर या ठिकाणी बघू शकता हे जे इफेक्ट असणार आहे तो पण आपण या ठिकाणी अप्लाय केलेला आहे भावनो. ओके, त्यानंतर आता पुन्हा बॅक यायचं आहे आपल्याला, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर राहिला आपला सुरुवातीचा इमेज, त्याचा इफेक्ट सेम प्रकारे कॉपी करून घ्या. आता कॉपी झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, वरचे चार जे काय सी सी प्रिसेट असणार आहे, ठीक आहे, त्या सर्व सिलेक्ट करून इथून आपल्याला copy four layer sorry five layer करून घ्या. त्यानंतर बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे. ओके, आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला जे कॉपी केले होते ते पेस्ट करून घ्यायचे आहे भावनो. ओके, आता पेस्ट केल्याच्या नंतर बघू शकता काय अशा पद्धतीने आपले सी सी प्रिसेट इथे ॲड झालेले असणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लास्टला यायचं आहे. लास्टला आल्याच्या नंतर या सर्व जे काय लेअर असणार आहे म्हणजे पाच C C C C preset असणार आहे ते अशा पद्धतीने वाढून घ्यायचे आहे शेवटपर्यंत. आता वाढून घेतल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टिंगला जायचं आहे भावनो. ओके, आता स्टार्टिंगला गेल्याच्या नंतर बाकीचे जितके काही आता आपले इमेजेस असणार आहे भावनो तर त्या सर्व इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून टाकायचा आहे. त्यासाठी image effect dot paste. Okay, अशा पद्धतीने तुम्हाला हे जे इफेक्ट आहे ते सर्व लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे भावनो. ओके, तर आता या ठिकाणी आपण सर्व हे जे असणार आहे ते लास्टपर्यंत ॲड करून घेऊया. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, राहतो काय विषय आपला, नंतर तुम्हाला तुमचा लोगो वगैरे लावून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे भावनो. आता व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता हे इफेक्ट आहे तुम्ही शेवटपर्यंत पेस्ट करा, आता आपण करणार नाही बट तुम्हाला शेवटपर्यंत पेस्ट करायचं आहे. नंतर एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे आणि इथून व्हिडिओची साईज वगैरे सेट करून तुम्हाला एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ तुमच्या फोनच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर इतका सोपा आपला व्हिडिओ होता, तुम्हाला नक्की आवडला असेल तर एक लाईक करून टाका. बाय.